कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची संततधार कायम आहे. त्यामुळे सांगलीत कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये झपाट्यानं वाढ होऊन कृष्णा नदीची वाटचाल आता इशारा पातळीकडे सुरू झाली आहे. कृष्णेची पातळी 37 फुटांवरती पोहोचलेली आहे. नदीची इशारा पातळी 40 फूट तर धोक्याची पातळी 45 फूट आहे. पाण्याची पातळी वाढत असून शेरी नाल्याच्या माध्यमातून आता कृष्णेचं पाणी शहरातील सखल भागात शिरू लागलेलं आहे. कर्नाळ रोडवरील पूल आता पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे नांद्रे पलूसकडे जाणारी वाहतूक अन्य मार्गाने वळवण्यात आलेली आहे. तसंच काकानगर परिसरातील नागरिकांनी आता स्थलांतर सुरू केलेले आहे. सांगलीतील कृष्णा नदीत पुलावरून नदीत उडी मारून पोहणाऱ्यांची संख्या देखील लक्षणीय आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी जमावबंदी लागू केली असतानाही काही हौशी तरुणांनी सांगलीच्या नवीन पुलावरून कृष्णा नदीत उडी मारून पोहण्याची स्टंटबाजी केलेली आहे. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता, अतिशय भयानक ही दृश्य आहेत. सदरची स्टंटबाजी या तरुणांना चांगली चंगलट आलेली आहे. पाण्याचा प्रवाह मोठा असल्यानं सदरचे तरुण हे वाहत निघाले होते. सांगलीच्या सरकारी घाटावर असलेल्या विद्युत पोलला या तरुणांनी पकडून त्याचा आधार घेतला. थंड पाणी, मोठा प्रवाह यामुळे या तरुणांना काहीच कळत नव्हतं. सदरचा प्रकार कृष्णा काठावर असलेल्या नागरिकांच्या निदर्शनास येताच त्यांनी आरडाओरडा सुरू केला. यावेळी पोहणाऱ्या काही तरुणांनी क्षणाचाही विलंब न करता कृष्णा नदीत झेप घेऊन या तरुणांचा जीव वाचवला. या रेस्क्यूचा थरार कॅमेऱ्यात कैद झालेला आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमांवरती हा व्हिडिओ आता मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.